सोने व्यावसायिकांसाठी या बजेटमध्ये काही चेंजेस झालेले नाही, फारसे चेंजेस झालेले नाही आहे. GST जशी होती तशीच आहे आणि कस्टम ड्युटी पण चेंज झाली नाही आहे. पण सोने व्यावसायिकांसाठी हा बजेट चांगला आहे. लास्ट बजेटमध्ये जे चेंजेस झाले होते ते खूप पॉझिटिव्ह होते आमच्यासाठी आणि त्यांनी ते चेंज नाही करून खूप चांगलं डिसिजन घेतलं आहे.
अजून एक करदात्यांना एक सवलत देण्यात आलेली आहे, त्याचा काही फायदा होतोय तुम्हाला?
हो, आता आमच्याकडे जे स्टाफ कामाला आहे ते इन्कम टॅक्सच्या स्लॅबमध्ये येत होते, पण आता जे स्लॅब सॅलरीड एम्प्लॉईजसाठी 12,75,000पर्यंत केलेला आहे, म्हणून ते त्या स्लॅबमध्ये मधून बाहेर पडेल आणि त्यांचा खूप फायदा त्याच्याशी होऊ शकतो.
त्याचा तुम्हालाही फायदा होणार आहे?
नाही, आम्हाला नाही, पण सॅलरीड एम्प्लॉईजना खूप फायदा मिळू शकतो.
आज काही दर वाढल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एकीकडे आपण बघतोय की कोणताही टॅक्समध्ये बदल झालेला नाही, म्हणजे तरी सुद्धा वाढ झाल्याचं दिसतंय सोन्याच्या दरामध्ये. काय कारण आहे?
आज युरोपियन मार्केट्स आणि अमेरिकन मार्केट्स बंद आहे, पण लोकल मार्केट्समध्ये I think sentiment वर लोकांनी थोडं भाव वाढ झालेली असेल आणि मंडेपर्यंत तो करेक्शन येऊ शकतो, अशी आमची अपेक्षा आहे.
पुढचा काळ कसा असेल असं वाटतंय? जर आजचा अर्थसंकल्प पाहिला किंवा USच्या आपण बघितले तिथले पतधोरण जे आहे त्यानुसार काय राहील?
पुढच्या काळात आम्हाला सोन्याशी खूप पॉझिटिव्ह होप्स आहे. आम्ही सोन्याला आणखीन खूप भाव वाढू शकता अशी आमची रिंग आहे.
हा अर्थसंकल्प एकाच वाक्यात सांगायचं तर काय सांगाल? समाधानकारक आहे?
हो, खूप समाधानकारक आहे.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, Jalgaon. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.